रामकृष्ण हरी बंधून, मी ॲडव्होकेट Bandu Kashid. बंधूनो, काल लक्ष्मण हाकेने असं विधान केलेलं आहे की आता दांडके नाही कोयते काढू. बंधूनो, कायम महिलांचा अपमान करणारा, दांडक्याची आणि कोयत्याची भाषा करणाऱ्या लक्ष्मण हाकेचा खरा शारीरिक आणि वैचारिक चेहरा मी आपल्यासमोर आणू इच्छितो. बंधूनो, मी सुद्धा सांगोला तालुक्यातीलच असल्यामुळे लक्ष्मण हाकेचा खरा चेहरा दाखवतो. बंधूनो, हा पहा, डोक्यावर केस नसलेला टकल्या लक्ष्मण हाके. बंधूनो, डोक्यावरती केसाचा टोप घालून महाराष्ट्रातील जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचं काम करतोय. आमच्या मराठा समाजातील माय माऊल्यांचा अपमान करतोय, दांडक्याची आणि कोयत्याची भाषा करतोय. त्या लक्ष्मण हाकेला एवढंच सांगायचं आहे, लक्ष्मण हाके ज्या पद्धतीने तो आमच्या माई माऊलींचा अपमान करतोय त्याच पद्धतीने बांधवानो हा लक्ष्मण हाके स्वतःच्या माई माऊलीचा, आई वडिलांचा सुद्धा कसा अपमान करतोय हे मी आपल्याला सांगू इच्छितो. बंधूनो, ज्या माय माऊलीनं रक्ताचं पाणी केलं, नऊ महिने पोटात वाढवलं, काबाड कष्ट केलं, ज्या वडिलांनी काबाड कष्ट केलं, रात्रंदिवस हातामध्ये कोयता घेतला, त्याच्यामधून आलेला एक रु एक दोन रुपया याला लक्ष्मण हाकेला शिक्षणासाठी दिला. तो कष्टाचं प्रतीक असणारा कोयता घेऊन हा लक्ष्मण हाके स्वतःच्या आईवडिलांचा अपमान करतोय. कष्टाचं प्रतीक असणारा कोयता आज मराठा समाजाच्या विरोधात वापरण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे आम्हाला जाहीरपणे आव्हान देतोय, आता जर आमच्या नादाला लागाल तर आम्ही कोयत्याने तुम्हाला कापून टाकू. लक्ष्मण हाकेला एवढंच सांगायचं आहे, लक्ष्मण हाके कष्टाचं प्रतीक असणारा कोयता आहे ना, तो कोयता कष्ट कधी करेल? त्याला आम्ही काम दिलं तर. परंतु गोरगरिबांच्या पोटावरती आम्ही कधीही उठणार नाही. परंतु तुला जाहीर आव्हान आहे, अरे कोयत्याची भाषा तू मराठा समाजासाठी करतो, तुला एवढीच सांगतो, मराठा एक ऐसा किताब का ऐसा पेन पन्ना है जिसे पढ़ने के लिए कुछ दिन और रातें लगेगी. ए लक्ष्या, मराठा को समझने के लिए तेरी जिंदगी बीत जाएगी. मराठ्यांना समजण्यासाठी तुझं अख्खं आयुष्य जाईल. बंधूनो, तुमच्या माझ्या मायमाऊलीचा अपमान करणारा आज लक्ष्मण हाके स्वतःच्याच आईचा अपमान करतोय. ज्या आईने काबाड कष्ट केलं, ज्या कोयत्याने दोन रुपये कमवले, त्या कोयतोच कोयता तो आज आपल्या समाजाला वापरण्याचा प्रयत्न करतोय. लक्ष्मण हाके कसा खोटारडा आहे याचं दुसरं उदाहरण सांगतो बंधूनो. ज्या धनगर समाजातून लक्ष्मण हाके येतो त्या धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाचा प्रश्न त्यांनी पूर्णपणे सोडून दिलेला आहे. बंजारा समाजाला आज एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळत आहे, त्यांना सुद्धा म्हणतोय की तुम्ही आता एकत्र राहा, वेगळं होण्याची भाषा करू नका. म्हणजे धनगर समाजाच्या एस टी प्रवर्गाचा, एस टी आरक्षणाचा प्रवर्गाचा जो प्रश्न आहे तो त्यांनी सोडून दिलेला आहे. आणि बंजारा समाजाला सुद्धा तो म्हणतोय तुम्ही आता एकत्र राहा, म्हणजे एस टी प्रवर्गातून आरक्षण तुम्ही घेऊ नका. बंधूनो, असा हा लक्ष्मण हाके फक्त स्वतःच्या फायद्याकरता आणि सुपारी घेऊन अशा प्रकारे चुकीचं वर्तन करून महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. त्या लक्ष्मण हाकेला माझं जाहीर आव्हान आणि चॅलेंज आहे, मी तुझ्या गावामध्ये येणाऱ्या पाच तारखेला जुजारपूरला हातामध्ये गुलाबाची फुलं घेऊन आणि पैठणी साडी घेऊन तुझ्या आईला भेटायसाठी येणार आहे. तू कोयता घेऊन ये, तुझ्यामध्ये हिंमत असेल तर मी ती झेलायला तयार आहे. लक्ष्मण हाके, ज्या पद्धतीनं आज तू समाजामध्ये जातीमध्ये तेढ निर्माण करतोय, महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना माझी विनंती आहे, येणाऱ्या पाच तारखेला जुजारपूर या गावातूनच, लक्ष्मण हाके याच्या गावातूनच धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे. यासाठी लक्ष्मण हाकेच्या आईमध्ये आईच्या हातामध्ये गुलाबाचं पुष्प देऊन लक्ष्मण हाके याच्या आईवडिलाच्या पाया पडून धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठीचा एल्गार मी अनेक बांधवांना घेऊन चालू करणार आहे. बांधवांना तुमची मला साथ हवे. महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना आता आपली लढाई धनगर समाजासाठी, धनगर समाजाला, बंजार समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी मराठा बांधव लढणार आहे. एक मराठा कोटी मराठा, एक धनगर कोटी धनगर, एक बंजारा कोटी बंजारा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.